तर पहा, पहिला प्रश्न आहे, मुंबईतील वानखेडे क्रिकेट स्टेडियममध्ये कोणत्या खेळाडूच्या नावाने स्टँड असणार आहे? तर रोहित शर्मा यांच्या नावाने स्टँड असणार आहे मुंबईतील वानखेडे क्रिकेट स्टेडियममध्ये. तर पहा मित्रांनो, रोहित शर्माच्या नेतृत्वात भारतीय क्रिकेट संघाने T20 world cup आणि चॅम्पियन्स ट्रॉफी मिळवलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, रोहित शर्मापासून कोणता विषय सक्तीचा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे? तर मित्रांनो, शालेय शिक्षणात पहिलीपासून हिंदी हा विषय सक्तीचा करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे, लक्षात ठेवा. मनमाड ते मुंबई दरम्यान कोणती ट्रेन ही भारतातील पहिली ATM train बनली आहे? तर कोणती ट्रेन आहे आपल्या भारतातील पहिली ATM train? तर कॅश ऑन व्हील्स he Panchavati express ही मनमाड ते मुंबई दरम्यान धावणारी आपल्या भारतातील पहिली ATM train बनली आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा. 23व्या कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर दिनेश माहेश्वरी यांची नियुक्ती झालेली आहे 23व्या कायदा आयोगाचे नवीन अध्यक्ष म्हणून. अलीकडेच भारत आणि उझबेकिस्तान यांच्यात पुणे येथे कोणता संयुक्त लष्करी सराव सुरू झाला आहे? तर डस्टलिकची 6वी आवृत्ती ही 16 एप्रिल 2025 रोजी पुणे या ठिकाणी सुरू झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केले आहे? तर कोणत्या राज्याने केले आहे? तर तेलंगणा या राज्याने भूभारती नावाने भूमी रेकॉर्ड पोर्टल लॉन्च केले आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, राज्य परमाणु परियोजनामध्ये भाग घेणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. भारतीय न्याय अहवाल 2025 नुसार कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे? तर कर्नाटक हे राज्य आहे पहिल्या स्थानी. चला पुढचा प्रश्न आहे, मार्च महिन्यातील ICC player of the month पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार श्रेयस अय्यर यांना जाहीर झाला आहे, मार्च महिन्यातील ICC player of the month पुरस्कार. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार 2023-24 किती व्यक्तींना जाहीर झाला? तर हा पुरस्कार 89 व्यक्तींना जाहीर झालेला आहे. कोणत्या राज्याने राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार नगरसेवकांना दिले आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकार हे नगरसेवकांना दिले आहेत. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने 2023-24 चे शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर केले असून जीवनगौरव पुरस्काराने कुणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार, लक्षात ठेवा. नुकतेच पट्टेडा अंचू साडीला GI tag प्राप्त झाला आहे, तर ती कोणत्या राज्यातील प्रसिद्ध साडी आहे? तर ती कर्नाटक राज्यातील प्रसिद्ध साडी आहे, लक्षात ठेवा. पट्टेडा अंचू साडीला GI tag प्राप्त झालेला आहे. चला पुढचा प्रश्न आहे, एन रमन यांची पेन्शन फंड आणि रेग्युलॅरिटी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली असून ते कोणाची जागा घेणार आहेत? तर ते दीपक मोहंती यांची जागा घेणार आहेत. कोण मित्रांनो, कोणाची निवड झालेली आहे? तर एन रमन यांची निवड झालेली आहे, लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला 2025ची करंट अफेअर्सची घेणारा फिल्डिंग बाद पहिला यष्टीरक्षक म्हणजेच कीपर कोण ठरला आहे? तर महेंद्रसिंग धोनी हा आहे, लक्षात ठेवा. त्यांनी IPLमध्ये सर्वाधिक 200 बळी घेतले आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, इंडिया स्किल रिपोर्ट 2025नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. इंडिया स्किल रिपोर्ट 2025नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात देशात अव्वल राज्य, लक्षात ठेवा. SC समुदायाचे वर्गीकरण करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर तेलंगणा हे राज्य आहे SC समुदायाचे वर्गीकरण करणारे भारतातील पहिले राज्य. चला, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणत्या कालावधीत जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025 साजरा करण्यात येत आहे? तर 15 ते 30 एप्रिल या दरम्यान साजरा करण्यात येणार आहे जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा 2025. नेक्स्ट क्वेश्चन, T20 क्रिकेटमध्ये 100 अर्धशतक करणारा विराट कोहली कितवा फलंदाज ठरला आहे? तर हा दुसरा फलंदाज आहे. IPLमध्ये सर्वोच्च वैयक्तिक 141 धावा करणारा तिसरा फलंदाज कोण ठरला आहे? तर अभिषेक शर्मा हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? तर भूषण गवई यांची नियुक्ती होणार आहे आपल्या भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून. तर मित्रांनो, आता सध्या विद्यमानमध्ये म्हणजे कोण आहेत सध्या वर्तमानमध्ये 51वे सरन्यायाधीश? तर संजीव खन्ना हे आहेत. त्यांनी 11 नोव्हेंबर 2024 रोजी पदभार स्वीकारला होता, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयात कोणाची मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर प्रवीण परदेशी यांची नियुक्ती झालेली आहे.
या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? तर पर्याय बी नागपूर या ठिकाणी असणार आहे वेस्टर्न कोलफील्डचे मुख्यालय. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेडचे मुख्यालय महाराष्ट्रातील नागपूर येथे आहे. ओके, यानंतरचा प्रश्न बघा काय विचारलं होतं. तर बघा, राज्यपाल होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? यासाठी ऑप्शन ए 30 वर्ष, ऑप्शन बी 35 वर्ष, ऑप्शन सी 40 वर्ष, ऑप्शन डी 25 वर्ष. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 35 वर्ष राज्यपाल होण्यासाठी किमान वय लागते. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, भारतीय संविधानानुसार राज्यपाल होण्यासाठी किमान 35 वर्ष असावे लागते. ओके, आता बघा मित्रांनो, यानंतरचा प्रश्न काय दिलेला आहे? आदिवासी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती खालीलपैकी कोठे नाही? Option A Nashik, option B Thane, option C Amravati आणि ऑप्शन डी पालघर. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय डी पालघर या ठिकाणी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती नाही. ओके, मग यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा, पालघर जिल्ह्यात अद्याप आदिवासी जात पडताळणी समिती स्थापन झालेली नाही. ओके, ठीक आहे मित्रांनो, यानंतरचा प्रश्न पाहण्याआधी आपल्या चॅनलमध्ये विशेष काय असतोय, ठीक आहे, आपल्या चॅनलची विशेषता काय आहे? तर बघा मित्रांनो, दररोज आपल्याला नवनवीन व्हिडिओज आपल्या या चॅनलवरती पाहायला मिळते. ओके, आणि मित्रांनो, सोबतच दररोज GK आणि GS वरचे प्रश्न साठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या या स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड आपण त्या ठिकाणी क्लिअर करू. ग्रामपंचायतीचा कार्यकारी प्रमुख म्हणजेच सरपंच असतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे. आता याच्यानंतरचा प्रश्न बघा, प्रभा वर्मा हे कोणत्या भाषेतील लेखक आहेत? महत्त्वाचा प्रश्न आहे. Option A Marathi, option B Tamil, option C Malayalam आणि ऑप्शन डी हिंदी. मित्रांनो, प्रभा वर्मा कोणत्या भाषेचे लेखक आहे? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय सी मल्याळम. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा मित्रांनो, प्रभा वर्मा हे मल्याळम भाषेतील प्रसिद्ध साहित्यिक आहे. लक्षात ठेवायचं आहे, प्रभा वर्मा कोण आहे? तर मल्याळम भाषेतील प्रसिद्ध साहित्यिक आहे. ओके, यानंतरचा प्रश्न बघूया. माहितीचा अधिकार अधिनियम RTI कधी लागू झाला? Option A 2002, option B 2003, option C 2005 आणि ऑप्शन डी 2001. मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे 2005. लक्षात ठेवायचं आहे. माहितीचा अधिकार अधिनियम 12 ऑक्टोबर 2005 पासून संपूर्ण भारतात लागू झाला. लक्षात ठेवायचं आहे, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, माहितीचा अधिकार कधी लागू झाला? माहितीचा अधिकार अधिनियम कधी लागू झाला? तर 12 ऑक्टोबर 2005 पासून संपूर्ण भारतात लागू झाला. ठीक आहे मित्रांनो, अशाच प्रकारे बघा काय दिलेलं आहे, आतापर्यंत भारतीय संविधानात किती दुरुस्त्या झाल्या? काय विचारले आहे, आपल्या भारतीय संविधानात किती दुरुस्त्या झाल्या आहेत? ऑप्शन ए 95, ऑप्शन बी 101, ऑप्शन सी 105 आणि ऑप्शन डी 106. मित्रांनो, काय असणार आहे या प्रश्नाचा करेक्ट उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ओके, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. अशाच पद्धतीचे प्रश्न आपल्याला आजच्या सेशनमध्ये शिकायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे पर्याय डी 106 दुरुस्त्या झालेल्या आहेत. ओके, मग यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा, 2025 पर्यंत भारतीय संविधानात एकूण 106 दुरुस्त्या करण्यात आल्या. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा काय विचारला होता, लोकसभेचा अध्यक्ष निवडला जातो, त्याच्यानंतर होता डॅश. ऑप्शन ए राष्ट्रपतीकडून, ऑप्शन बी पंतप्रधानाकडून, ऑप्शन सी राज्यसभेने आणि ऑप्शन डी लोकसभेने. मग मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? तर पर्याय डी लोकसभेने लोकसभेचा अध्यक्ष निवडला जातो. ओके, मग यावर्षी काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. लोकसभा सभासदांपैकी अध्यक्ष लोकसभेने निवडला जातो. ठीक आहे, याच्यानंतरचा प्रश्न बघूया. बघा, 9 नंबरचा प्रश्न, 42वी घटना दुरुस्ती मुख्यतः कोणत्या वर्षी झाली? ऑप्शन ए 1974, ऑप्शन बी 1975, ऑप्शन सी 1976 आणि ऑप्शन डी 1977. मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे 1976. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. आता बघा, 42वी घटना दुरुस्ती 1976 साली आणीबाणीच्या काळात करण्यात आली होती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. अशानंतरचा प्रश्न बघूया. सध्या भारतीय लष्कर प्रमुख कोण आहेत?
कोण आहे भारतीय लष्कर प्रमुख? तर मित्रांनो, option A Manoj Pande, option B Sanjay Mitra, option C Upendra Dwivedi आणि ऑप्शन डी आर हरिकुमार. कोण आहे मग सध्याचे भारतीय लष्कर प्रमुख? तर मित्रांनो, या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे उपेंद्र द्विवेदी.
भारताचे नवीन वित्त सचिव कोण आहेत? तर तुहिन कांता पांडे हे आहेत आपल्या भारताचे नवीन वित्त सचिव. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिवस कधी असतो? तर 25 जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय मतदार दिवस. महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त आहेत दिनेश वाघमारे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण आहे? तर पृथ्वीराज मोहोळ हा आहे 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता. आणि मग उपविजेता लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रामी पुरस्कार मिळाला आहे? तर चंद्रिका टंडन यांना मिळाला आहे ग्रॅमी पुरस्कार त्यांच्या त्रिवेणी या अल्बमसाठी, लक्षात ठेवा. टाटा स्टील मास्टर 2025 स्पर्धेचा विजेता कोण आहे? तर आर प्रज्ञानंद हा आहे. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर रेखा गुप्ता या आहेत दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. 97व्या ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर 97व्या ऑस्कर पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा अनोरा या चित्रपटाला मिळाला. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला, पुढचा प्रश्न पहा. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने साक्षीदाराच्या संरक्षणासाठी साक्षीदार संरक्षण योजना सुरू केली आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केली ही योजना? तर हरियाणा राज्याने सुरू केली आहे, लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर CP Radhakrishnan हे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आले आहे. कोणत्या पुरस्काराने मित्रांनो? तर महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक विक्रीवर बंदी घालणारे राज्यातील पहिले गाव कोणते बनले आहे? तर पेडगाव हे गाव आहे. या गावात कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर याचे उद्घाटन हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घातली आहे? तर अमेरिका या देशाने कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घातली आहे. उत्तराखंड सरकारने राज्यातील किती जिल्ह्यातील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केले आहे? तर पहा मित्रांनो, उत्तराखंड सरकारने राज्यातील 13 जिल्ह्यातील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केले, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार? तर लोणार या ठिकाणी याची स्थापना.